केंद्रीय लोकसेवा परीक्षेचा निकाल जाहीर झाला. लेक UPSC परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं कळताच पेढे वाटत आनंदोत्सव साजरा करत असताना वडिलांचा मृत्यू झाला. हा मृत्यू कसा झाला, त्याचं नेमकं कारण काय होतं, ही दुःखद घटना नक्की काय आहे ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातल्या वागदिजारा येथे घडलेल्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. प्रल्हाद खंदारे असं मृत्युमुखी पडलेल्या वडिलांचे नाव आहे. UPSCच्या निकालानंतर मोहिनी प्रल्हाद खंदारेच्या वडिलांच्या निधनाने संपूर्ण खंदारे कुटुंबियावर शोककळा पसरलेली आहे. लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत चांगली रँक मिळवत मोहिनी खंदारे या तरुणीनं कुटुंबाची मान उंचावली. मात्र आपल्या यशाचा आनंद साजरा करणाऱ्या वडिलांवर काळाने घाला घातल्यानं मोठं यश आयुष्यभराचं दुःख देऊन जाणारं ठरलंय. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यात मोहिनी प्रल्हाद खंदारे हिला 884 रँक मिळाली. मुलगी प्रशासकीय अधिकारी होणार या बातमीने सुखावलेल्या वडिलांनी गावकऱ्यांना पेढे वाटायला सुरुवात केली. ग्रामस्थांना पेढे वाटतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. एकीकडे मुलीचा आनंदाचा दिवस, दुसरीकडे वडिलांच्या मृत्यूने क्षणार्धात कुटुंब पोरकं झालं. प्रल्हाद खंदारे असं मोहिनीच्या वडिलांचे नाव आहे. पुसद पंचायत समिती बुलढाणा येथे ते सेवानिवृत्त विस्तार अधिकारी होते. त्यांच्या मृत्यूने सारा गाव हळहळला आहे. खंदारे हे पुसद पंचायत समितीचे सेवानिवृत्त विस्तार अधिकारी असून त्यांची मुलगी मोहिनी हिला केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत चांगली रँक मिळाली. हा आनंदोत्सव साजरा करताना प्रल्हाद खंदारे हे ग्रामस्थांना पेढे वाटत होते. यावेळी खंदारे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यामुळे खंदारे परिवार आनंदाच्या क्षणी दुःखाचा डोंगर कोसळला. मोहिनी खंदारे यांनी पुण्यात कोचिंग क्लासेस करत आपल्या अभ्यासावर भर देत हे यश मिळवले होते. याआधी 2021मध्ये MPSC परीक्षेत यशस्वीसुद्धा त्या झाल्या होत्या. परंतु यानंतर अशी ही घटना त्यांच्या वडिलांसोबत घडलेली आहे. लेक UPSC pass झाली, पेढे वाटताना वडिलांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे.